नमस्कार, Shasan Seva या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मंडळी, महाराष्ट्र शासनाकडून विविध योजना ज्या आहेत त्या शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी राबवल्या जातात. याच यो याच सर्व योजनांसाठी mahadbt या पोर्टलची जी आहे ते बांधणी करण्यात आलेली आहे. शासनाकडून हे या पोर्टल राबवलं जातं. काय आहेत या पोर्टलमध्ये सगळ्या योजना आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्वप्रथम योजना आहे ती कृषी सिंचन म्हणजेच ठिबक सिंचनासंबंधित. पिकांच्या झाडांच्या मुळाशी लहानशा नळीद्वारे थेंबे थेंबे पाणी देण्याची आधुनिक पद्धत म्हणजेच ठिबक सिंचन. या पद्धतीत जमिनीत पाणी जिरण्याचा वेग जो असतो त्यापेक्षा कमी वेगाने पिकास पाणी दिले जाते. मुख्यत्वे करून पाणी थेंबाथेंबाने दिले जाते. ठिबक सिंचनात महाराष्ट्र अग्रेसर असून संपूर्ण भारताच्या साठ टक्के सिंचन एकट्या महाराष्ट्रात केलं जातं. आता अनुदान, केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार सदर योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना देय असलेले अनुदान जे आहे ते खालीलप्रमाणे. अल्प व अत्यल्प भूधारक शेतकरी याच्यामध्ये पंचावन्न टक्क्यापर्यंत अनुदान जे आहे ते दिले जातात. तसेच इतर जे शेतकरी आहेत त्यांना पंचेचाळीस टक्के अनुदान दिले जातं. तर आता या योजनेसाठी काय पात्रता शेतकऱ्यांच्याकडे असली पाहिजे ते बघूया आपण. शेतकऱ्यांकडे आधार कार्ड असावं, शेतकऱ्यांकडे सात बारा आठ प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. शेतकरी एस सी एस टी जाती प्रवर्गातील असेल तर जात प्रमाणपत्र आवश्यक आहे. जर लाभार्थ्याने दोन हजार सोळा सतराच्या आधी या घटकाअंतर्गत कोणत्याही विशिष्ट सर्वे नंबरसाठी लाभ घेतला असल्यास त्यासाठी त्याला पुढील दहा वर्षे त्या सर्वे नंबरवर लाभ घेता येणार नाही. जर लाभार्थ्याने सतरा अठराच्या नंतर या घटकाअंतर्गत कोणत्याही विशिष्ट सर्वे नंबरसाठी लाभ घेतला असल्यास त्याला पुढील सात वर्षे त्या सर्वे नंबरवर लाभ घेता येणार नाही. त्याचबरोबर शेतकऱ्यांकडे विद्युत पाण्याच्या पंपासाठी कायमचे विद्युत जोडणी संच आवश्यक आहे. त्यासाठी शेतकऱ्यांना वीज बिलाची प्रत सादर करावी लागेल. सूक्ष्म सिंचन प्रणाली फक्त कंपनीच्या प्रतिनिधींनी तयार केलेली असावी. शेतकऱ्यांना पाच हेक्टर क्षेत्राच्या मर्यादेत लाभ देण्यात येईल. शेतकऱ्याला पूर्व मंजुरी मिळाल्यानंतर त्याने अधिकृत विक्रेता आणि वितरकाकडून सूक्ष्म सिंचन संच विकत घ्यावे, ते शेतामध्ये स्थापित करावे आणि पूर्व मंजुरी मिळाल्यानंतर तीस दिवसाच्या आत खरेदी केलेल्या पावत्या अपलोड कराव्यात. याच्यामध्ये कागदपत्र जर पाहायला गेलं तर याच्यामध्ये आपल्याला सात बारा प्रमाणपत्र, आठ प्रमाणपत्र, वीज बिल, खरेदी केलेल्या संचाचे बिल आणि पूर्वसंमतीपत्र इतके डॉक्युमेंट आपण ऑनलाईनच या सगळं ही सर्व प्रोसेस मित्रांनो ऑनलाईन आहे. तुमचे आधार कार्ड, सातबारा, बँक पासबुक या गोष्टींच्या वरतीच तुमचं रजिस्ट्रेशन जे आहे ते होतं. त्यामुळं पूर्णपणे ही त्यामुळे ही पूर्णपणे ऑनलाईन प्रोसेस आहे. याच्या अंतर्गत ज्या खात्याला आधार कार्ड लिंक आहे त्या खात्यावरती तुम्हाला या योजनेचं अनुदान जे आहे ते तुमच्या खात्यावरती जमा होत असतं.